पंतप्रधान उज्ज्वला योजना ही एक सामाजिक चळवळ बनली आहे. यामध्ये दारिद्र्य रेषेखाली असलेल्या कुटुंबांना गॅस कनेक्शन देण्यात येत आहेत. पुण्यामध्ये बी पी एल धारक महिलांना या योजनेमधनं मोठ्या प्रमाणात गॅस कनेक्शन देण्यात आली आहेत, अशी माहिती इंडिया ऑइल कॉर्पोरेशनच्या नोडल अधिकारी अनुराधा गंद्रे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. गाव शहर पातळीवर गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन मिळावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मे रोजी उज्ज्वला योजना जाहीर केली होती. त्यानुसार तीनही गॅस कंपन्यांनी याला प्रतिसाद दिलाय आणि यामध्ये सहभाग घेतलाय. या अंतर्गत दारिद्र्य रेषेखाली असलेल्या कुटुंबांना L P G gas connection देण्यात आलंय. पुण्यामध्ये एक लाख कनेक्शनचं वाटप मंजूर झालं होतं. आतापर्यंत पंचेचाळीस हजार कनेक्शन देण्यात आली आहेत. शहराकरता सदोतीस हजार नऊशे बहात्तर कनेक्शन मंजूर झालेत. अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञान, सुरक्षा कार्यशाळा घेऊन या योजनेची माहिती शहर जिल्हा पातळीवर दिली जाते, अशी माहिती इंडिया ऑइल कॉर्पोरेशनच्या नोडल अधिकारी अनुराधा गंद्रे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी दिनेश वाघमारे, पेट्रोलियम कंपन्यांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.